नमस्कार, मी Chandrashekhar Gangan यूट्यूबवरील माझ्या या चित्रफितीच्या माध्यमातून आपलं स्वागत करतो. तर आज मी तुम्हाला घेऊन आलो आहे मध्ययुगीन भारताच्या वैभवशाली इतिहासातील एक सुंदर पान आणि जगातील वैभवशाली साम्राज्यात ज्याची गणना केली जाते ते कर्नाटकातील विजयनगर साम्राज्याची राजधानी असलेलं हम्पी या ठिकाणी.
या शहराला केवळ ऐतिहासिक महत्त्व नसून पौराणिक कथांमध्ये देखील या शहराचा संदर्भ आपल्याला दिसून येतो. त्रेतायुगात म्हणजेच रामायण काळात वानरराज सुग्रीव यांची राजधानी किष्किंधा नगरी म्हणून देखील या शहराची ओळख होते. चौदाव्या शतकापासून सोळाव्या शतकापर्यंत चार राजवंशाच्या काळात हे शहर वैभवशाली व सामर्थ्यशाली राज्य म्हणून प्रसिद्ध होते. त्या काळात बांधली गेलेली मंदिरे, प्राचीन शिल्पे, राजवाडे आणि सुंदर कलाकृती यातून भारतीय संस्कृतीची छाप दिसून येत होती. सोळाव्या शतकात बहामनी सुलतानांच्या बरोबर तालिकोटच्या झालेल्या लढाईत विजयनगर सम्राटाचा पराभव झाला व विजयनगर साम्राज्यावर मुघलांचा वर्चस्व प्रस्थापित होऊन येथील मंदिराची तोडफोड व जाळपोळ करून विजयनगर साम्राज्य उद्ध्वस्त करण्यात आले. आजही इथे अस्तित्वात असलेली मंदिरे, शिल्पे, राजवाडे आणि स्मारके आपल्याला त्या काळच्या वैभवशाली साम्राज्याची जाणीव करून देतात. इथल्या प्रत्येक वास्तू आणि शिल्पांमध्ये इतिहास आणि अद्भुत रहस्य दडलेली आहेत. चला तर मित्रांनो, या चित्रफितीच्या माध्यमातून आपण माझ्याबरोबर इथली मंदिरे, स्मारके आणि त्यामधील शिल्पकला, वास्तुकला, इथली संस्कृती आणि इतिहास जाणून घेऊया.
चला तर मित्रांनो, आता आपण हम्पी बघायला आलो. तसं पंचवीस चौरस वर्ग किलोमीटरमध्ये पसरलेल्या हम्पी शहरात जवळजवळ सोळाशे स्मारके आहेत. आज आम्ही जाणार आहोत विजय vittala temple या ठिकाणी.
हम्पीतील स्थळापर्यंत नेण्याचं कर्तव्य व थोडीफार माहिती देण्याचं काम करणार आहेत आमचे रिक्षा ड्रायव्हर परशुराम.
हा होय.
विरूपाक्ष मंदिरापासून साधारण आठ किलोमीटर अंतरावर असलेल्या गजाला मंडप या ठिकाणी उतरून तेथून एक किलोमीटर अंतरावर असलेल्या विठ्ठल मंदिराकडे बॅटरीवर चालणाऱ्या छोट्या गाडीने आपल्याला विजय विठ्ठल मंदिराकडे जाता येते. विठ्ठल मंदिर बघण्यासाठी चाळीस रुपयाचं तिकीट असून याच तिकिटामध्ये राजवाड्याचा परिसर आपल्याला पाहता येतो.
आता आपण ह्या इलेक्ट्रिक कारने विठ्ठल मंदिरासाठी चाललेलो आहोत. त्या ठिकाणी प्रायव्हेट गाड्यांना बंदी आहे, म्हणून हे एक किलोमीटरचं अंतर आपण इलेक्ट्रिक गाडीने पार करणार आहोत.
विठ्ठल मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्याच्या बाजूला असलेल्या दगडी कमानीमध्ये त्या काळी घोड्यांचा बाजार भरत असे.
मित्रांनो, आता आपण आलो आहे विठ्ठल मंदिर. सोळाव्या शतकात कृष्णदेवरायाच्या काळात हे मंदिर बांधले गेले. ओरिसाचा राजा प्रताप गजपती याचा पराभव केल्यानंतर, विजय मिळाल्यानंतर त्यांनी हे मंदिर बांधलं आणि त्यावेळेपासून विजय विठ्ठल मंदिर म्हणून हे नाव पडले.
विजय विठ्ठल मंदिरात प्रवेश करण्यासाठी तीन प्रवेशद्वार असून राजांनी त्याला आपल्या तीन राण्यांची नावे दिलेली आहेत. जगन्मोहिनी प्रवेशद्वार, तिरुमालादेवी प्रवेशद्वार आणि चेन्नादेवी प्रवेशद्वार. जगन्मोहिनी देवी ही ओरिसाच्या राजा गजपती याची कन्या. युद्धात हरल्यानंतर त्याने आपल्या मुलीचा विवाह राजा कृष्णदेवराय याच्याशी करून दिला. विठ्ठल मंदिराचा हा भव्य परिसर आणि त्यावेळच्या वैभवाची साक्ष देणाऱ्या या ऐतिहासिक वास्तू. या परिसरात पांडुरंग रखमाई मंदिर, पाकगृह मंडप, कल्याण मंडप, गृहमंडप, महामंडप, संगीत मंडप व दगडी रथ अशा या वास्तू असून त्यावरील शिल्पकला, दगडावरील कोरीवकाम आपल्याला अचंबित करतात व त्यावेळच्या वैभवाची साक्ष पटवून देतात. येथील दगडी रथ व संगीत मंडप हे पर्यटकांचे खास आकर्षण आहे. अनेक दगडांनी रचनात्मकदृष्ट्या सांधलेला व कोरीव नक्षीकाम केलेले दगडी चाके असणारा हा रथ एकेकाळी चालवीत असत. हा भारतीय संस्कृतीचा वारसा भारत सरकारने आपल्या चलनातील पन्नास रुपयांच्या नोटेवर जपला आहे.
विठ्ठल मंदिराचा आकर्षणाचा केंद्रबिंदू म्हणजेच येथील छप्पन संगीतमय खांबावर उभारलेला संगीत मंडप. हे खांब पोकळ नसून त्यातून आजही आपल्याला संगीत ऐकता येते. हे मंदिर स्थापत्यशास्त्राचा उत्कृष्ट नमुना असून आजही सोळाव्या शतकात बांधल्या गेलेल्या या संगीत स्तंभाचे गूढ अजूनही कायमच आहे. कृष्णदेवरायाच्या काळात अनेक मंदिरे व शिल्प बांधली गेली. कृष्णदेवराय स्वतः कवी व पंडित होता. त्याला संगीतशास्त्राचीही आवड होती. त्याने तेलुगू व संस्कृत भाषेत अनेक काव्यसंग्रह रचलेले होते. आमुक्त माल्यदा या त्याच्या तेलुगू काव्यात गोदादेवी व विष्णुचित्त यांची कथा सांगितलेली आहे. याबरोबर मदालसा चरित्र, सत्यभामा परिणय, जांबवंती परिणय, सकल कथासार संग्रह, ज्ञानचिंतामणी इत्यादी ग्रंथ त्यांनी संस्कृत भाषेत रचलेले आहेत. कृष्णदेवरायाच्या काळात सर्वोत्तम नगररचना, राजवाडे, भवन, बगीचे यांनी जगातील सुंदर शहर आणि अत्युच्च वास्तुशिल्पकलेचे वैभवशाली श्रीमंत शहर होते. संस्कृती, शिल्पकला, साहित्य, व्यापार उदीम, राज्यकारभार, संपन्नता, प्रजावत्सलता हे विजयनगर तथा हम्पीचे वैशिष्ट्य होते. आत्ता आपण प्रवेश करत आहोत विठ्ठल मंदिरात. कृष्णदेवरायांनी आपल्या दिग्विजयाप्रित्यर्थ बनवलेला असंख्य कोनांनी नटवलेला अजस्र कोरीव शिलांनी बनवलेला हा चौथरा, यावर विजय विठ्ठलाचे मुख्य मंदिर उभे आहे. विठ्ठल मंदिराच्या गाभाऱ्यात विठ्ठल रखमाईच्या मूर्ती अस्तित्वात नसून फक्त मूर्तीचा चौथरा आहे. यावर अशी आख्यायिका प्रचलित आहे. असे सांगितले जाते की विठ्ठलाने राजा कृष्णदेवराया यांच्या स्वप्नामध्ये येऊन आपली मूर्ती पुन्हा एकदा पंढरपूरला स्थापन करण्यास सांगितले. अजून एका आख्यायिकाप्रमाणे विठ्ठल हे भगवान विष्णूचा अवतार आहे व त्यांच्यासाठी हे मंदिर बांधले गेले. हे महालाप्रमाणे दिव्य होते, पण इतका भव्य दिव्य महाल व दिखावा आपल्यासाठी योग्य नाही असे मानून विठ्ठल पुन्हा स्वगृही परतले. म्हणूनच पंढरपूरच्या विठ्ठलाला आपण कानडा विठ्ठल म्हणून देखील ओळखतो. गाभाऱ्याच्या आधी डाव्या बाजूने भुयारी परिक्रमा मार्ग असून आतमध्ये पूर्ण काळोख आहे. आतमध्ये उजेड येण्यासाठी छताच्या बाजूला छोटे छोटे झरोके ठेवण्यात आले असून सुंदर कोरीवकाम देखील केलेले आहे.
विठ्ठल मंदिराच्या मागच्या बाजूला थोड्याशा अंतरावर दोन मोठ्या आकाराचे दगडाचे कोरीव स्तंभ नक्षीदार दगडी तुळईने सांधलेले दिसतात. ही एक अलंकृत प्रवेशद्वारासारखी चौकट असून हिलाच राजांची तुला असे म्हणतात. तर मित्रांनो, विजय विठ्ठल मंदिर व आजूबाजूच्या परिसराचं दर्शन करून आता आपण निघालो आहोत माल्यवंत पर्वताकडे.
त्याची टेक्निक आहे त्याच्यात तोडायची.
माल्यवंत पर्वतावर माल्यवंत रघुनाथ मंदिराच्या प्रवेशद्वारावर असलेला मोठा दगड आणि बाजूच्या झाडातील माकडांचा गोंगाट आपलं स्वागत करतो. मंदिरात प्रवेश करताच भजन आपल्या कानावर पडतं. हे रामाचं मंदिर असून येथे अखंड रामायण पाठ अविरत चालू असतो.
भय प्रगट कृपाला दीन दयाला
असीस मुदित मुनिनाथा.
करहि वारा विश्वामित्र नृप सुचित चूरा।
या मंदिरात श्रीराम, लक्ष्मण, सीता व गुडघ्यावर नतमस्तक असलेला मारुती यांच्या दगडी मूर्ती असून त्या एका दगडाच्या गुहेत आहेत. आपल्या हिंदू देवळामध्ये ज्या गाभाऱ्यात देवतांच्या मूर्ती असतात त्यावर कळस असतो, परंतु ह्या मूर्ती पूर्ण मोठ्या दगडाच्या गुहेत असल्यामुळे या दगडाच्या वरच्या बाजूस कळस बांधलेला आपल्याला दिसतो. हम्पीमध्ये अशी अनेक कळस आपल्याला दिसून येतात. सोळाव्या शतकात हे मंदिर बांधले गेले. रामायणात या जागेबद्दल सांगितले जाते, सीतेच्या शोधासाठी राम दक्षिणेला आले असता या जागेवर त्यांचं वास्तव्य होतं. याच ठिकाणी हनुमंत व सुग्रीव यांच्यासोबत सीतेला शोधण्यासाठी योजना आखण्यात आली.
दगडावर वर शिल्प.
मंदिराच्या पाठीमागे असलेल्या दगडाच्या तटबंदीतील छोट्या मार्गातून आपण माल्यवंत पर्वताच्या सगळ्यात उंच भागावर येतो आणि समोरच एका मोठ्या दगडावरचा कळस आपल्या नजरेस पडतो. या दगडाच्या आतमध्ये शिवलिंग असून या दगडाच्या बाजूलाच एका भल्या मोठ्या दगडाला मोठी भेग आणि त्याच्या दोन्ही बाजूला नंदी आणि शिवलिंगांचा समूह कोरलेला आपल्याला दिसून येतो. शिवलिंगांवर अभिषेक करण्यासाठी रामाने लक्ष्मणाला पाण्याची व्यवस्था करण्यास सांगितले असता लक्ष्मणाने येथील दगडावर बाण मारला, त्यामुळे दगडाला मोठी भेग पडली आणि त्यातून पाणी बाहेर आले. माल्यवंत पर्वताच्या या शिखरावरून सूर्योदय आणि सूर्यास्त पाहण्यासारखा असतो.
पर्वतावरून दिसणारा निसर्ग, दूरवर एकावर एक दगड रचल्याप्रमाणे दिसणारे डोंगर, हिरवीगार झाडे तासनतास पाहतच राहावा असा वाटतो.
खरंच मित्रांनो, भारताच्या वैभवशाली विजयनगर साम्राज्याच्या राजधानी असलेल्या हम्पी शहरातील आकर्षक स्थळे, मंदिरे, आणखीन पौराणिक संदर्भ असलेले ठिकाणं पाहताना आपल्याला इतिहासाची आणि आध्यात्मिकाची जाणीव झाली, नक्कीच याची जाणीव होते. हम्पी हे केवळ धार्मिक स्थळ नसून ते ऐतिहासिक आणि आध्यात्मिकचे प्रतीक आहे. तर मित्रांनो, हम्पीला आपल्याला खूप काही पाहण्यासारखं आहे आणि ते सगळंच जर पाहायचं असेल तर आपल्याला महिना देखील पुरणार नाही. तर आजचा मी हा विजय विठ्ठल मंदिर आणि माल्यवंत पर्वताचा हा जो भाग आहे इथपर्यंतच मी हा व्हिडिओ पूर्ण करतोय. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास आपण नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब मात्र जरूर करा. तोपर्यंत काळजी घ्या आपली आणि आपल्या कुटुंबाची. जय हरी विठ्ठल.